मित्रांनो, आजकाल आपल्या बदललेल्या जीवनशैलीमुळे आपल्या खाण्यापिण्यात आणि एकंदरीत जगण्या वागण्यात आमूलाग्र बदल झालेत. त्यामुळेच आजकाल शारीरिक आणि मानसिक आजारांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. नुकताच प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासात झोपेच्या गुणवत्तेबाबत माहिती समोर आली आहे. जे लोक पुरेशी झोप घेत नाहीत त्यांना विविध प्रकारचे गंभीर आजार होण्याचा धोका असतो. आरोग्य तज्ज्ञांच्या मते झोपेच्या गुणवत्तेसोबतच त्याच्या कालावधीचीही काळजी घेणे आवश्यक आहे. अनेकदा लोकांच्या झोपेच्या चक्रात मोठी समस्या दिसून आली आहे. अनेकांना रात्री उशिरापर्यंत जागे राहण्याची आणि उशिरा झोपण्याची सवय असते. ही सवय सामान्य वाटू शकते, परंतु तिचे आरोग्यावर अनेक प्रकारे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. या व्हिडिओद्वारे आपण उशिरा आणि अपुऱ्या झोपण्यामुळे काय दुष्परिणाम होत आहेत आणि नवीन अभ्यासातून काय समोर आलंय याबद्दल पाहणार आहोत. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, जर तुम्हीही रात्री उशिरा झोपत असाल तर तुम्हाला मानसिक आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याचा धोका जास्त असू शकतो. इम्पिरियल कॉलेज लंडनच्या एका नवीन अभ्यासात असं म्हटलं आहे की योग्य झोप आपल्या मेंदूला चांगल्या प्रकारे कार्य करण्यासाठी आवश्यक आहे. अभ्यासात असं दिसून आलं आहे की जे लोक रात्री लवकर झोपतात त्यांचे मानसिक आरोग्य निरोगी आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे जे लोक उशिरा, बऱ्याचदा एक वाजल्यानंतर झोपतात त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम दिसून आले आहेत. ज्यावेळी आपली झोप पूर्ण होत नाही त्यावेळी चिंता आणि नैराश्य यासारख्या मानसिक विकारांना चालना मिळते. झोप ही आपल्या मानसिक आणि भावनिक आरोग्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. झोप आपल्या स्मृती मजबूत करत असते आणि आपल्या भावनांचं नियमन करण्यास मदत करत असते. आपण झोपल्यावर आपल्या शरीरात हिलिंग अँड डिटॉक्सिफिकेशन ही एक महत्त्वाची प्रक्रिया होत असते. आपला मेंदू झोपेच्या वेळी विषारी पदार्थ आणि शरीरातील टाकाऊ पदार्थ काढून टाकतो, विशेषतः गाढ झोपेमध्ये. पण उशिरा आणि अपुरी झोप असेल तर त्या प्रक्रियेला सुद्धा पुरेसा वेळ मिळत नाही, परिणामी शरीर रोगीट बनू शकते. उशिरा झोपण्याच्या सवयीमुळे तुमच्या आहाराच्या वेळेवरही त्याचा परिणाम होतो, ज्याचा थेट परिणाम वजन वाढण्याच्या समस्येवर होतो. आरोग्य तज्ज्ञांच्या मते उशिरा झोपल्याने सकाळच्या नाश्त्याची वेळ चुकण्याची शक्यता अधिक असते. या व्यतिरिक्त संपूर्ण आहार चक्रावर देखील याचा परिणाम होतो. या सवयीमुळे वजनसुद्धा प्रभावित होऊ शकतं. अशा लोकांमध्ये वजन वाढण्याचा, लठ्ठपणाचा धोका दिसून येतो, जो अनेक प्रकारच्या रा रोगांसाठी एक प्रमुख जोखीम घटक आहे आणि त्यामुळे शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारच्या गुंतागुंती वाढून बसू शकतात.
पुरेशी झोप न मिळाल्याने मधुमेह, हृदयरोग, लठ्ठपणा, नैराश्य इत्यादी अनेक आजारांचा धोका वाढतो. रात्री झोप न लागणे, दिवसा झोप न लागणे, थकवा येणे, मूड खराब होणे यामुळे अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावे लागते. या सर्वांमुळे चिडचिडेपणा, मूड बदलणे आणि तणाव आणि आव्हानांचा सामना करावा लागतो. जेव्हा तुम्हाला तुमच्या शरीरासाठी पुरेशी झोप मिळत नाही तेव्हा मध्यवर्ती मज्जासंस्थेवर ताण येतो. तुमच्या मेंदूच्या कार्यक्षमतेवर होणारे परिणाम घातक असू शकतात. या व्यतिरिक्त संशोधनात असे दिसून आले आहे की झोपेच्या कमतरतेमुळे अनेक लोकांची स्मरणशक्ती बिघडत असते. तर मित्रांनो, झोप ही आपल्या शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही पातळीवर चांगल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. इंग्रजीमध्ये असं म्हटलं आहे की early to bed and early to rise makes man healthy, wealthy and wise. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.